एक धक्कादायक बातमी समोर येते. बंद गाडीमध्ये पोलीस कर्मचाऱ्याचा मृतदेह आढळलेला आहे. अत्यंत धक्कादायक अशी बातमी समोर येते. बंद कारमध्ये हा आढळलाय. देऊळगाव राजा येथे हा मृतदेह आढळलाय. बंद गाडीमध्ये हा मृतदेह आढळलाय. नेमकं कारण काय आहे याचा तपास आता सुरू आहे. देऊळगाव या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. स्वतःच्याच कारमध्ये ज्ञानेश्वर म्हस्के या पोलीस कर्मचाऱ्याचा मृतदेह हा आढळलाय. त्यामुळे हा घातपात असल्याचा संशय व्यक्त होतोय. पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि या प्रकरणी त्यांचा अधिकचा तपास सुरू झालाय. तर बंद कारमध्ये पोलीस कर्मचाऱ्याचा मृतदेह हा आढळलाय. नेमकं कारण काय आहे याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. देऊळगाव राजा येथे हा प्रकार घडलेला आहे. स्वतःच्याच कारमध्ये हा मृतदेह आढळलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे आपल्यासोबत जोडलेले आहेत. प्रफुल्ल,
जगदीश, अत्यंत धक्कादायक संपूर्ण प्रकरण आहे. गाडी जी आहे स्विफ्ट डिझायर आहे. या पोलीस कर्मचाऱ्याची स्वतःची गाडी होती. बऱ्याच वेळेपासून देऊळगाव राजा तालुक्यामध्ये सिंदखेड राजा रोडवर ही गाडी उभी असल्याचं नागरिकांच्या लक्षात आलं. मात्र गाडी हालचाल होत नाहीये आणि कोणी यामध्ये दिसत नाहीये. त्यामुळे नागरिकांना संशय आला. स्थानिकांनी तातडीने पोलिसांना या संपूर्ण प्रकाराची माहिती दिली आणि पोलीस जेव्हा या ठिकाणी दाखल झाले तेव्हा ज्ञानेश्वर म्हस्के या 42 वर्षीय पोलीस कर्मचाऱ्याचा मृतदेह या गाडीमध्ये आढळून आला. तातडीनं पोलिसांनी ठसे तज्ञांना या ठिकाणी पाचारण केलं. ठसे तज्ञांकडून गाडीची चाचपणी केली जाते आणि नेमकं हा घातपात आहे की आणखी दुसरं काही याचा तपास जो आहे या पोलिसांकडून केला जातोय. खऱ्या अर्थानं अशा पद्धतीनं बंद गाडीमध्ये हा मृतदेह जो आढळला आहे ज्ञानेश्वर म्हस्के नामक पोलीस कर्मचाऱ्याचा, हा कर्मचारी जालना जिल्ह्यामध्ये पोलीस कर्तव्यामध्ये या ठिकाणी कार्यरत होता आणि अशा पद्धतीनं मृतदेह आढळल्यानंतर नेमकं हा मृत्यू कशामुळे झाला किंवा याचा घातपात झालेला आहे का, त्या अनुषंगाने आता बुलढाणा पोलीस तपास करताना पाहायला मिळतं. पोलिसांनी काही पथकं देखील तयार केलेली आहे. पोलिसांनी असा विश्वास व्यक्त केला की तातडीने या संपूर्ण प्रकरणाचा आम्ही छडा लावू आणि या प्रकरणात नेमकं काय घडलं हे आता चौकशी अंती समोर येईल. जगदीश,
दरम्यान प्रफुल्ल, घातपात असल्याचा संशय व्यक्त होतोय. या पोलीस कर्मचाऱ्यांची पार्श्वभूमी काय नेमकी?
ज्ञानेश्वर पांडुरंग म्हस्के हा 42 वर्षीय पोलीस कर्मचारी हा मूळचा गिरोलीचा आहे आणि जालना जिल्ह्यातील या पोलीस खात्यामध्ये तो कार्यरत होता. त्याची गाडी जी आहे देऊळगाव राजा तालुक्यामध्ये सिंदखेड राजा रोडवर एका मोकळ्या परिसरामध्ये बऱ्याच वेळापासून एका झाडाखाली उभी असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत होतं. मात्र गाडी हालचाल करत नाही किंवा जात कुठे कोणी नाहीये. त्यामुळे नागरिकांनी या संपूर्ण गाडीवर संशय व्यक्त केला. बुलढाणा जिल्हा देऊळगावच्या पोलिसांना त्या ठिकाणी पाचारण केलं आणि पोलिसांनी जेव्हा तपासणी केली तेव्हा हा मृतदेह बाहेर आला. आता मृतदेह जो आहे त्याची ओळख पटलेली आहे. जालना जिल्ह्यातील पोलीस दलामध्ये हा कार्यरत असला ही सुद्धा माहिती पोलिसांनी गोळा केली आहे. मात्र घातपात झाल्याचा संशय जो आहे प्रथमदर्शनी पोलिसांकडून व्यक्त केला जातोय.
ठीक आहे
खऱ्या अर्थानं चौकशी ठसे तज्ञ आणि त्याचे फोन रेकॉर्ड तपासणी झाल्यानंतरच नेमकं या पोलीस कर्मचाऱ्यासोबत काय घडलं ते पोलीस सांगू शकतील. जगदीश.
धन्यवाद प्रफुल्ल दिलेल्या माहितीबद्दल.